हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी पाटील, vaishnavi's world या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आजचा हा आपला स्पेशल मॅरेज anniversary vlog आहे. नुकतीच आमची 12वी अॅनिव्हर्सरी होऊन गेली 30 जून 2025ला. तर हा जो आत्ता तुम्ही व्हिडिओ बघताय हा 2024चा आहे, मागच्या ॲनिव्हर्सरीचा, 11व्या ॲनिव्हर्सरीचा. त्यावेळी आम्ही दौंडमध्ये होतो. त्यावेळी आम्हाला माहिती नव्हतं की आमची बदली बारामतीला होईल आणि दौंडमधून आम्ही बारामतीला सेलिब्रेशनसाठी आलो होतो. कल्की मूवी पाहिला होता, त्यावेळी रिलीज झाला होता आणि त्यानंतर इथं मुलांनी खूप एन्जॉय केला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता 2025ला आम्ही बारामतीत आहे सध्या आणि यावेळची पण अॅनिव्हर्सरी आमची बारामतीत सेलिब्रेट झाली. त्याचा व्हिडिओही तुम्हाला याच ब्लॉगमध्ये पुढं जाऊन बघायला भेटेल. तर हे सुभद्रा मॉलमधलं आहे. इथं मुलींनी खूप एन्जॉय केला. आणि हो, यावर्षी पण आम्ही मूवी बघितला, पण ॲनिव्हर्सरीच्या 2 दिवस अगोदर बघितला, कारण 28 तारखेला शनिवार येत होता. मुलींना दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे मुली निवांत उठू शकत होत्या. त्यामुळे आम्ही शनिवारी सितारे जमीन पर मुलींना घेऊन पाहायला गेलो. तर छान वाटला मूवी. मुलींचं खेळून झालं आणि त्यानंतर परत जातानाही आम्ही मॉलमधल्या बाप्पांचं दर्शन घेतलं आणि परत दौंडसाठी निघालो. ही बाप्पांची मूर्ती मला खूप छान वाटते, त्यामुळं जाता येता नेहमी मी <laughs> त्या मूर्तीला पाहत असते. छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि जाता जाता इथं रील बनवत आम्ही चाललो आहे.
त्या साईडला या मामा.
आता ही वाटण्याच करून देणार नंतर नंतर.
तर असं छान सेलिब्रेशन झालं. मग अशी तुम्ही बघितलं तसं एक बॉक्स मुलींनी तयार केला होता आणि त्यांनी साठवलेल्या पैशातून त्यांनी कॅडबरी चॉकलेट्स वगैरे सगळ्यांसाठी आणले होते. आणि त्यानंतर आम्ही इथंच जेवण वगैरे केलं याच हॉटेलला आणि त्यानंतर परत निघालो घरी. आता इथून पुढे तुम्हाला या वर्षीचं 2025चं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन बघायला भेटेल. आणि 2025च्या ॲनिव्हर्सरी दिवशी मी फणस आणला होता आणि पहिल्यांदा आयुष्यात मी पांढरे फणसाचे गरे बघितले. व्हिडिओ तरी ते थोडेसे येलोइश दिसत आहेत, पण हे पूर्णपणे पांढरे होते. खूप गोड, आमच्या सगळ्यांचं फेवरेट. तर हे सगळे केक वगैरे आणण्यासाठी बाहेर गेले त्यावेळेस मी तयार झाले, अशी सिम्पल तयार झालेली आहे. आणि इथं आयुष्य किती खुश आहे. हा आहे माझा लुक, नक्की सांगा कसं झालं आहे. एकदम सिम्पल तयार झाले. तर चला थोड्या वेळाने भेटू आपण. तर हा एक बेल्ट ऑर्डर केला आहे, कमरेसाठी आहे हा. साहेबांची उंची खूप आहे त्यामुळे त्यांना थोडासा त्रास होतो आहे, म्हणजे नेहमी नाही पण उंचीच्या लोकांना जसा होतो तसा. तर तो पोश्चर करेक्टर बेल्ट आहे, त्यामुळं कमरेचं दुखणं वगैरे पण कमी होतं आहे. त्यासाठी ते एक गिफ्ट म्हणून ऑर्डर केलं आहे. गिफ्ट असं नाही की काहीतरी खूप महाग किंवा असं असायला पाहिजे, जे गरजेचं आहे ते दिलं तरी ते गिफ्टच झालं. आणि <laughs> अजून एक ऑर्डर केलं आहे. मला ॲक्च्युली माहीत नव्हतं की ते घालतील की नाही, पण केलं आहे, आता बघू. तर हे असं शर्ट कम जॅकेट असं आहे. आता बघू काय करतात. घातल्यानंतर तसं दाखवलं एकदा आणि ट्राय करून बघितलं आहे त्यांनी, पण घरच्या कपड्यांवर. परत त्यांनी ट्राय केलं व्यवस्थित की दाखवीन मी तुम्हाला कसं वाटतंय आणि वर फोटो कार्ड टाकून देईन. तर बाकीची गिफ्ट आपण नंतर देऊ. चला थोड्या वेळाने भेटू.
आणि हे केक वगैरे घेऊन आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नानंतर फर्स्ट टाईम बुके आणला आहे त्यांनी माझ्यासाठी आणि मी खूप म्हणजे खूप खुश आहे. खूप आनंद झाला आहे मला.
हे अनपेक्षित होतं माझ्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे मी विचार करत होते यावर्षी नुकताच, असं सहज माझ्या डोक्यात आलं होतं की पुरुष लोक बाहेर ऑफिसमध्ये आपल्या सरांना किंवा मित्रांना वगैरे बड्डे असो किंवा काही असो बुके वगैरे देतात, पण स्वतःच्या बायकोला खूप कमी, खूप म्हणजे खूप कमी लोकं देतात. आणि त्यावर मी व्हिडिओ पण बनवणार होते. मी यांनाही सांगितली ही गोष्ट आणि असं वाटायला लागलेलं की माझ्या मनातलं ह्यांना ऐकू गेलं की काय. <laughs> आणि यांनी नेमका यावर्षी बुके आणला.
असं बस. Happy birthday, happy anniversary.
anniversary.
बाबा, मी तोंडाला लावू का? तोंडाला कसं लावायचं? लावायचं.
बुके भेटला, छान वाटलं. आणि त्याचबरोबर नेहमीप्रमाणे न विसरता सगळ्यात मोठं गिफ्ट म्हणजे माझा गजरा. गजरा आणला त्यांनी माझ्यासाठी आठवणीने. तेही मला खूप आवडलं आणि नेहमी आवडतं. ही anniversary माझ्या कायम लक्षात राहील. खूप छान गेली, मस्त वाटलं. 12 वर्ष झालेत आमच्या लग्नाला. एक तप पूर्ण झालं आमच्या लग्नाला.
हॅपी अॅनिव्हर्सरी आई बाबा.
Thank you.
Thank you.
Welcome.
छान छान. हॅपी anniversary बाबा.
Thank you.
हा, खोलणार नाही का?
खोलायचंय तुम्हाला.
कात्री आण मग लवकर पटकन.
कात्री नाही आणली ह्याच्यात.
कात्री नाही लागत त्याला.
पडलेले आहेत ऑलरेडी, हे केलेलं नाही.
Okay, thank you. Thanks. Thank you. Kiya Kiya
दोन्ही पण कियाचीच आहेत.
कियाच आहे हे.
Okay, thank you.
छान आहे.
दुसरं गिफ्ट.
Thank you.
सगळ्यात मोठं गिफ्ट हे
कात्री आण तिथला.
हॅपी anniversary.
आहे.
नाही कात्री लागत आपल्याला, मी सांगितलं
हे
बापरे, हे पण लय पॅक केलंय. पण थोडंसं
कसं ओपन करून.
क्या नाही फोटो दाखवा. दिखाओ.
Thank you. छान आहे फोटो.
वाव, तिकडे पण दाखवा.
छान छान आहे.
फोटो काढलाय का बनवलाय?
हॅपी anniversary अजून एक.
Thank you. एवढी कशाला हे केलंय तुम्ही? गिफ्ट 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 गिफ्ट.
बापरे, हे पण एक फोटोच आहे, फोटोच आहे.
ते पण एक फोटोच आहे बघ.
फोटोच आहे हा. चौघांचा फोटो आहे आपल्या. चौघांचा.
नाही
नाही ग, तिकडे देखा.
हम्म.
मी हे फोडायला घेणार.
छान ना?
बघा आई, मी हे फोडायला घेतो.
तिकडे काय बघायचं?
छान आहे.
आपल्या फ्रेमच नाही ते असे लावायला हॉलमध्ये वगैरे.
हम्म. कुठून आणले बनवून पण?
छान आहे.
ऑनलाईन.
हा, ऑनलाईन.
ऑनलाईन छान आहे.
हे छान आहे. त्यांनी फोटो वगैरे एडिट छान केलं.
छान आहे की नाही?
हा.
मुलींनी यावर्षी पॉकेटमनीमधून कॅडबरी सेलिब्रेशन आणलं आहे, बॉक्स आणला आहे आणि मी फ्रेम घेतल्या, कारण आमची अजूनपर्यंत एकही फ्रेम नाही आहे एवढे वर्ष झाले लग्नाला तरी. आणि यानंतर आम्ही हॉटेलला जेवायला गेलो आहे आणि बुके वगैरे देताना व्हिडिओ वगैरे नाही बनवला, कारण अचानक मिळाला बुके. तर मी फोटो पुढे जोडून देतो आहे, ते बघा तुम्ही सेलिब्रेशनचे. आणि यानंतर अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे 2025चं. अविस्मरणीय क्षण थोडेफार कॅप्चर केलेले आहेत या व्लॉग थ्रू आणि हे नेहमी असेच राहतील. तर चला बाय. आपली ट्रॅव्हल ब्लॉगची सिरीज आपण आता यानंतर कंटिन्यू करू. सॉरी, थोडा लेट झाला आहे, ते सिरीज कंटिन्यू केली नाही, काही प्रॉब्लेम होते त्यामुळं नाही करता आली, आता करेन. दोन्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन कसे वाटले आणि गिफ्ट्स कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चला बाय, भेटूया परत आता पुढच्या ट्रॅव्हलिंग ब्लॉगमध्ये.